सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जत, 20 वर्षांची स्वर्णिम परंपरा. आता सोने खरेदीसाठी पनवेल आणि मुंबईला जाण्याची गरज नाही. आपल्या आवडीचे डिझाईन्स मिळवा स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जतमध्ये, तेही खास ऑफरसह. दागिन्यांच्या खरेदीवर 0% मेकिंग चार्जेस. ग्राहकांना होणार 7 ते 8 हजारांचा फायदा. ऑफर 10 ऑगस्ट 2024 पर्यंत लागू. चला तर मग आजच भेट द्या स्वर्ण भैरव ज्वेलर्सला. पत्ता: स्वर्ण भैरव ज्वेलर्स, महावीर पेठ, कर्जत रेल्वे स्थानकाजवळ, कर्जत, रायगड.
नाही, खरोखरच भारतीय जनता पार्टी आणि मित्रपक्षांच्या सर्व कार्यकर्त्यांचा मी आभार व्यक्त करतो आणि ह्या मतदारसंघातील सर्व सुज्ञ नागरिकांचं, ज्यांनी आप्पा बारणे यांना मतदान देऊन मोदीजींवर जो विश्वास ठेवला त्याबद्दल त्यांचं देखील मी मनस्वी आभार व्यक्त करतो. आणि कार्यकर्ते पहिल्या दिवसापासून भारतीय जनता पार्टीचे हे खांद्याला खांदा लावून आणि एकनिष्ठेने काम करत होते आणि त्याचंच फलित आपल्याला आज पाहायला मिळतं आहे. आमचे नेते सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वात कोकणामध्ये ज्या निवडणुका लढल्या गेल्या त्याच्यामध्ये घवघवीत यश आपल्याला पाहायला मिळाले आहे आणि येणाऱ्या कालामध्ये आता नरेंद्रजी मोदी पुन्हा एकदा पंतप्रधान देशाचे होणार आहेत आणि ह्या विकसित भारताकरता ते अखंड काम करतील असा एक आम्ही विश्वास व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.